माझी विनंती आहे की आपण ज्या अनुषंगाने नाशिक आपण नियोजित केलं होतं, नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थी आहेत, दहा हजाराहून अधिक मुलं या ठिकाणी आहेत. धुळेजवळ आहे, नंदुरबारजवळ आहे, जळगावजवळ आहे, संभाजीनगरजवळ आहे. ह्या अनुषंगाने आपण नियोजन केलं, पण जसा प्रतिसाद नाशिकमध्ये प्रॉपरली पाहिजे तो प्रतिसाद या ठिकाणी होऊ पाहत नाही आहे. याचं थोडं खंत वाटते, पण तरी देखील आपल्याला हा लढा लढायचा आहे. आणि त्यात आज आचारसंहिता ग्रामीण भागातील डिक्लेरेशन झालेली आहे, त्याच्यामुळे एक एक मोठी प्रॉब्लेम निर्माण झालेली आहे. तरी देखील आपण या बाकीच्या गोष्टीनं हे करता आपण उद्या सकाळी <coughs> नऊ नऊ वाजेपर्यंत मोठ्या संख्येने सक्रिय सहभाग नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे. जे मुलं आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्यासाठी आपण राहण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. जे Radhakrishna charitable trust, Laxminarayan charitable trust या ठिकाणी मोठं दोन हॉल घेतले आहेत जेंट्स लेडीजसाठी, आणि त्या ठिकाणी आज जे मुक्कामसाठी असतील त्या प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी राहतील आणि उद्यापासून फक्त लेडीज त्या ठिकाणी राहतील आणि जेंट्स जे आहेत आपल्यासोबत राहतील, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणची आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मागणी केली होती, ते त्यांनी पोलीस डिपार्टमेंटचं पत्र मागितलं होतं, पण ते पत्र आज प्राप्त झालेलं आहे. आता नगरपालिकेला आपण त्याही संदर्भात आपण बाकीच्या गोष्टी केल्या. उद्या सकाळी गोदावरी काठावरती आपण आंदोलनाच्या अनुषंगाने पायी चालत जाणार आहोत. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने सक्रिय सहभाग नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे. जी एवढी संख्याबळ असेल त्यावरती पुढं कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन ठरणार आहे, जेणेकरून आम्हाला जेवढं शक्य होतं त्या पद्धतीचं आम्ही पूर्ण नियोजन या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. आपण जितक्या संख्येने उपस्थित राहणार, आता फक्त कमेंटवरती किंवा बाकीच्या गोष्टीवरती सगळ्याच गोष्टी होत राहतात, पण आज एका एका कार्यालयाचे भाडं तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये त्या ठिकाणी आहे. आणि आज मी दोन दिवस झाले या ठिकाणी राहतोय, दोन तीन दिवस झाले. माझ्यासोबत वीस पंचवीस प्रशिक्षणार्थी जे बाहेरून आलेले ते सोबत माझ्यासोबत आहेत. अनेक मीडिया आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी आता सांगणं शक्य नाही, पण हे सगळं करत असताना आत्तापर्यंत कुणाकुणी एक रुपयाची अपेक्षा न करता ह्या सगळ्या गोष्टी आपण करत आलो. जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी करतोय, पण आपण जर प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित नाही राहिले तर मग त्या सगळ्या गोष्टीचं मोठ पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतं आहे. आचारसंहिता पडलेली आहे किंवा आचारसंहितेमुळे काय, नाशिक या ठिकाणचं जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणावरून आपण ह्या घोषणा केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये ह्या आचारसंहिता लागलेली लागू झालेली आहे. शहरामध्ये आचारसंहिताचा संबंध काही येत नाही आहे, पण त्या अनुषंगाने आपण पूर्णपणे आपल्याकडे किती सरकारचं लक्ष वेधेल त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आपण देखील मोठ्या संख्येनं सक्रिय सहभाग नोंदवणार, त्यानंतर बाकी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं आपण नाशिक या ठिकाणी यावं, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पुढचं नियोजन मला या ठिकाणी करायचं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय बागडे.